जळगाव जिल्हा स्तरावर राबवण्यात आलेल्या स्वच्छ आणि सुंदर कार्यालय म्हणून भुसावळ तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यालय यांची निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्तानं आज तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय येथे भुसावळ मंडल अधिकारी प्रफुल्ल कांबळे तसेच भुसावळ शहर तलाठी पवन नवगाडे यांचा सत्कार पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील, भुसावळ सराफ असोसिएशनचे अध्यक्ष, बुलढाणा अर्बनचे संचालक कमलेश झवर, माहेश्वरी समाज भुसावळचे अध्यक्ष संजय लाहोटी, अग्रवाल समाजाचे भुसावळचे अध्यक्ष ॲडव्होकेट गोकुळ अग्रवाल यांनी केले. भुसावळ शहराचे नाव सुंदर व स्वच्छ कार्यालय जिल्हास्तरावरील पुरस्कार मिळवून भुसावळ शहर स्वच्छ होण्यासाठी प्रेरणादायी आहे. सर्व जणांनी आपल्या प्रती आणि आपल्या शहराप्रती घर घर तिरंगा याप्रमाणेच एक पेड माँ के लिए अभियान यशस्वी करावं आणि प्रत्येकानं वृक्षारोपण करून त्याचं संगोपन करावं, असं पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील यांनी आवाहन केलं. प्रत्येक उपस्थित व्यक्तींनी वृक्षारोपण करून ते जगवण्याचा संकल्प केला. सर्कल अधिकारी आणि तलाठी यांनी स्वच्छ आणि सुंदर कार्यालय याचे श्रेय समस्त कार्यालयातील कर्मचारी कोतवाल रवींद्र धांडे, दामिनी महाजन, सोनाली कोळी या सर्वांच्या मदतीनं शक्य झालं आहे, असं प्रतिपादन केलं. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुडदे.
स्वच्छ व सुंदर कार्यालय हे अभियान जळगाव जिल्ह्यामध्ये तलाठी ऑफिस, अ, तहसीलदार ऑफिस सगळ्या ठिकाणी मनवलं गेलं. त्यामध्ये भुसावळ शहराचा प्र पूर्ण जिल्ह्यामधून प्रथम क्रमांक लागल्याबद्दल मी पवन भाऊ- नवगाळे सर सरांचं व मंडल अधिकारी कांबळे साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी भुसावळचं नाव मोठ्या प्रमाणात उंचावलेलं आहे. स्वच्छ शहर म्हणून, स्वच्छ कार्यालय म्हणून त्यांनी स्वच्छ शहर होण्याकरता प्रयत्न करण्याच्या दृष्टीने प्रेरणा दिलेली आहे. मा- माझी अशी विनंती आहे सगळ्यांना की प्रत्येकाने जसं आपण घर हर घर तिरंगा म्हणतो, तसं एक पेड माँ के नाम लावून भुसावळ शहर सुधरावं. सत्काराच्या निमित्ताने मी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचा संचालक, त्याबरोबर माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष लाहोटीजी, त्यानंतर अग्रवाल समाजाचे अध्यक्ष अग्रवाल तांडे सर, उल्हास उल्हास भाऊ सगळे उपस्थित राहून त्या सगळ्यांनी आप्पांना शुभेच्छा दिल्या आहेत व प्रत्येकाने सांगितलेलं आहे की भुसावळ शहर सुधरवण्याच्या दृष्टीने प्रत्येक समाज आता झाड घेऊन काम करेल.
मैं भुसावल तलाठी ऑफिस के अ, म्हणजे सर्कल है ना, कामड़े साहब और तलाठी अप्पा नौगाड़े, इनको भुसावल सराफ एसोसिएशन के विश्वस्त के एसोसिएशन की तरफ से, हमारे माहेश्वरी समाज की तरफ से और बुल्ढा बुल्ढाना अर्बन बैंक की तरफ से हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और अभिनंदन करता हूँ.